Good morning YouTube family, Facebook family. तर आज सकाळून ब्लॉग घेऊन आलो मित्रांनो. तर आज गहू गिव बी काढायचं, तर भरपूर आबाळ झालं आहे मित्रांनो आज. तर ह्या साईडनं ही ज्वारी बी आली काढी काढायला आपल्या. तर ब्लॉग आज कंटिन्यू बघत राहा मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. तर मशीन आली आहे मित्रांनो, आता साईटला चालू आहे आमच्या शेजाऱ्याच्या. तर आपल्याकडं येईनच पाहता, त्यांच्यावरही चालू आहे. तर आम्ही समजा आणलंय पा, तर थैली गेली आणली पा समधी. आपल्या गाडीवर आलोय मित्रांनो. तर चला तिकडं जातोय राणा गावाकडं मित्रांनो. झाली झाली मित्रांनो आता मशीन. तर हे आमच्या चुलत्याचं चालू आहे आपलं त्या साईडने. हे आमचं झालंय पा ह्या साईडनं, त्यांच्यावाली बाजरी हे प्लॉट झालंय पा आता. तर आपल्यावालं त्या साईडने, तर यांच्यावालं चालू आहे, का पंधरा वीस मिनिटामध्ये होऊन जाते. तर ब्लॉग बघत राहा मित्रांनो. तर त्या साईडनं चालू आहे आता. तर आपल्याकडे येणार आहे ह्या साईडनं, आता ते संपत आलं आहे पा. तर आपलं एकदम भरपूर वाळलं आहे गहू. तर कसं काल थोडं गवत होतं त्याच्यामध्ये, तर आज गवत गिवत काही नाही पा, गवत काढलं आहे समजा. तर ही मधली बाजरी काढून आणली पा. जबरदस्त भरली ही बाजरी बी. असं झालंय वातावरण गावातलं. सावली खाली बसलो ह्या झाडाच्या, येळूचं झाड आहे. यंदा मशीनने काढायचं ते झाड. येणं जाणं लईच अवघड होतंय, त्याच्यामुळं गहू बी नाही पेरलो ह्या साईडनं, ट्रॅक्टर जात नाही. तर आमचे भाऊ ते त्या तिकडे बसलेत बा. तर ब्लॉग बघत राहा मित्रांनो. मशीन आली आहे मित्रांनो आपल्यामध्ये आता. तर कापणं चालू केलंय पा त्याने.
तर भरपूर तापमान आहे मित्रांनो आज बी. चलू दे आता. तर ब्लॉग बघत राहा मित्रांनो. तर फायनली गहू काढायचं झाले मित्रांनो. तर ते एक डब्बा आणून टाकलं आहे पा. तर थोडं दोन चार दांडर आले पा, त्या साईडनं काढणं चालू आहे थोडं. तर इकडं आमचं भरणं बी चालू आहे पा. तर ट्रॅक्टर इकडं आणावं लागेल पा. तर असं आहे मित्रांनो, गहू एकदम नंबर एक झालं आहे मित्रांनो, एकदम जबरदस्त आहे पा. ते भरपूर वाळलं होतं त्याच्यामुळं त्याच्या गहू चांगलं निघालं आहे जरा. तर त्या साईडनं आमचं ऋतुराज आणि ऊन बी भरपूर आहे मित्रांनो. दुपारच आहे सध्या, तर भरपूर ऊन आहे पा. तर त्या साईडनं चालू थोडं राहिलं होतं, गेलेत ते काढायला. तर हे अठरा क्विंटलचं डबं आहे म्हणतात त्यांचं, एक डबा फुल भरून आण आणलं होतं. तर हे पहा भरणं चालू आहे आमचं. तर मित्रांनो ब्लॉग बघत राहा. तर मित्रांनो आता भरायची झालं पा, थोडं राहिले, दोन तीन बॅगीचे राहिले फक्त. तर हे ब्लॉग इथंच एंड करतोय मित्रांनो. तर ब्लॉग कसं वाटलं मित्रांनो ते कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो, जेणेकरून आपल्या शेतकरी ब्लॉगला सपोर्ट भेटेल. आणि फेसबुकवर बी जे कोणी नवीन असाल तर फेसबुकला फॉलो करा मित्रांनो, जेणेकरून आपल्या फेसबुक पेजला सपोर्ट भेटेल मित्रांनो. तर या पहा एक बॅग राहिली फक्त आता, एक ते दोन बॅग. आणि गाडी बी चालू आहे पहा, गाडीवरच नेऊ लागलो आहे पहा. तर एक गाडी भरून काढली घरी. तर इकडं दहा बारा गोण्या राहिल्यात अजून. कमीत कमी चोवीस चोवीस गोण्या होत्या ना समजा, तसं हिशोबे बावीस गोण्या भरलेत आता. आणि ह्या दोन गोण्या समजा, तर चोवीस गोण्या झाल्या त्याच्यामध्ये. तर चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो.